नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. दर्शको, आपण आलेलो आहोत नवी मुंबईच्या शेलार हॉस्पिटल या ठिकाणी. या ठिकाणी डॉक्टर विनय शेलार यांच्याशी आम्ही बातचीत करणार आहोत. विशेष करून जेव्हा बाहेरगावाहून आपण प्रवासामध्ये असतो किंवा नवीन ठिकाणी जातो आणि अचानक काही मेडिकल इमर्जन्सी जर उद्भवते तर नेमकं काय आपण त्याबद्दल काळजी घेतली पाहिजे आणि कुठल्या हॉस्पिटलला गेलं पाहिजे, कारण हॉस्पिटलची माहिती असणं हे अत्यंत गरजेचं आहे. वेळेची बचत होणं, विशेष करून कार्डियक जर प्रॉब्लेम असेल तर वेळेची फार महत्त्व आहे आणि त्या अनुषंगाने हेच नेमके प्रॉब्लेम उद्भवतात कसे, त्या परिस्थितीमध्ये आपण कशा पद्धतीनं काय प्रिकॉशन घेतले पाहिजे आणि कशा पद्धतीनं आपण ताबडतोब मेडिकल एड्स आपल्याला मिळतील या दृष्टीनं काय आपण कारवाई केली पाहिजे याच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत आपण शेलार हॉस्पिटलचे प्रमुख doctor Vinay Shelar. Sir, JNC City न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करतो.
धन्यवाद.
आम्हाला सांगा की अलीकडच्या ह्या सगळ्या लाईफस्टाईलमध्ये की त्यामध्ये मग धकाधकीचं जीवन असेल, आर्थिक ओढाताण असेल आणि कौटुंबिक आणि बाकी सगळ्या ह्या सगळ्या जबाबदाऱ्यामधनं त्या पार पाडत असताना त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण रस्त्यावर फिरतो तर सोशल सिविक सेन्स नसलेले खूप जाणवतं विशेष करून, आणि त्यामुळं खूप मानसिक ताण होतो, त्यातनंही अपघात उद्भवतात, आरोग्याचे प्रॉब्लेम उद्भवतात. तर नेमकं ह्या परिस्थितीमध्ये काय काळजी घेतली पाहिजे आपण?
नमस्कार, मी डॉक्टर विनय शेलार, फिजिशियन इंटेन्सिव्हिस्ट, गेली 22 वर्ष पनवेल या भागात प्रॅक्टिस करतो. तर आता साहेबांनी योग्य प्रश्न काढलेला आहे की तो प्रत्येकाच्या आयुष्यात महत्त्वाचा ठरतो आहे. आता सध्या इतकं धकाधकीचं जीवन वाढलेलं आहे, प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या बाबतीत स्ट्रेस आहे. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना स्ट्रेस आहे. तर अशा स्ट्रेसच्या वेळी आपण काय केलं पाहिजे हे थोडक्यात आपण चर्चा करूया. एक तर आपण स्ट्रेस घेऊ नये असं म्हणणं सोपं आहे, पण करणं अवघड आहे. तर स्ट्रेस येऊ नये यासाठी आपल्याला रोजचा व्यायाम, एक्झरसाईज केला पाहिजे. त्यामध्ये जॉगिंग, ब्रिस्क वॉक, रनिंग किंवा स्विमिंग अशा गोष्टी आपण करू शकतो. खाण्यापिण्यामध्ये जर आपल्याला काही मोठा आजार असेल, डायबिटीज, ब्लड प्रेशर, अँजिओप्लास्टी, त्याचे रक्त पातळ करणाऱ्या गोळ्या वगैरे चालल्या असतील तर खाण्यामध्ये स्पायसी, ऑइली, तिखट, तेलकट, तळलेलं, मिठाचं ह्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. आता समजा तुम्ही एखाद्या बाहेरच्या गावी तुम्ही जात असाल तर त्यावेळी आपल्याला आपल्या डॉक्टरांना हे सगळं सांगितलं पाहिजे की मी या या ठिकाणी जातो आहे, जेणेकरून आपल्याला काही गोळ्या आपल्याला घेऊन बरोबर जाता येतील. म्हणजे इमर्जन्सीमध्ये समजा आपल्याला ॲसिडिटी झाली, वॉमिटिंग झालं, जुलाब झाले, ताप आला, खोकला आला, तर ह्या इमर्जन्सी काही गोळ्या आपल्याजवळ ठेवलेल्या असल्या पाहिजेत. आपला जो डॉक्टरचा संबंध असतो तो फार जवळचा असतो, त्यामुळे डॉक्टर निश्चित आपल्याला चांगला सल्ला देतील की बाबा रे, हे तुमची अँजिओप्लास्टी झाली, हा तुमचा आजार झालेला आहे, तर त्यावेळी काय काळजी घ्यायला पाहिजे, म्हणजे गोळ्या एक्स्ट्रा कुठल्या घ्याव्यात. जसं काही काही पेशंटना रक्तस्राव होतो, वॉमिटिंग होते रक्ताची, मग अशावेळी ॲसिडिटीची गोळी, ॲसिडिटीचं पातळ औषध, अशा काही गोष्टी, किंवा ताप आला तर त्यासाठी सर्वात उत्तम पॅरासिटामॉलची गोळी ह्याबरोबर असल्या पाहिजेत. आणि दुसरा प्रश्न म्हणजे कुठे अप्रोच केलं पाहिजे. आता आजाराप्रमाणे आपण जिथे त्रास होईल त्याच्या नियरबाय हॉस्पिटलमध्ये जिथे जिथे काही सर्व सुविधा उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ आता माझ्याकडे आले तर त्यांना काकांना वॉमिटिंग झालं होतं रक्ताचं, मग अशा वेळी आले तर त्यांनी माझ्याकडे त्या रक्ताच्या उलटीचं ट्रीटमेंट होऊ शकते का, गॅस्ट्रोस्कोपी होऊ शकते का, त्याची शेवटपर्यंत पूर्ण ट्रीटमेंट होऊ शकते का, शक्यतो अशा वेळी मग ICU backup आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला हव्यात. किंवा पेशंटला सिव्हिअर चेस्ट पेन झाला, स्वेटिंग झालं, तर मग अशा वेळी कार्डियाक प्रॉब्लेम असतील तिथे ICU आहे का, आणि त्यानंतर मग गरज लागली तर पुढे अँजिओग्राफीची व्यवस्था आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथे पाहायला पाहिजेत.
सर, आम्हाला सांगा की या शेलार हॉस्पिटलमध्ये या सर्व इमर्जन्सीच्या बाबतीत काय काय सुविधा उपलब्ध आहेत?
आणि आता तुमच्या बाबतीत रक्तस्राव वगैरे झाला होता तर इमर्जन्सीमध्ये ICUमध्ये तुम्हाला ॲडमिट केलं गेलं. त्यामध्ये नाकातून नळी काढून पोट स्वच्छ करून घेतलं गेलं, सोनोग्राफी केली गेली आणि त्यानंतर इमर्जन्सी ऑक्सिजन, ब्लड चढवणं. आता तुमचं पहिल्या दिवशी ब्लड नॉर्मल होतं शरीरात, त्यानंतर कमी झालं तर ते ब्लड चढवणं, त्यानंतर गॅस्ट्रोस्कोपी म्हणजे दुर्बीण टाकून पोटात बघणं की कशा कुठून ब्लिडिंग झालेलं आहे आणि ब्लिडिंग झालं आहे तर तिथे आपल्याला क्लिपिंग करायचं होतं. या सगळ्या सुविधा तुमच्यासाठी उपलब्ध होत्या आपल्याकडे, त्यामुळे तुम्हाला ॲडमिट करून घेतले.
हां, मला म्हणायचं या व्यतिरिक्त दुसरे जर कोणी पेशंट आला, समजा इमर्जन्सीमध्ये जर पेशंट आला तर कुठल्या कुठल्या प्रकारच्या पेशंटला आपल्या इकडे आपण ॲडमिट करून घेऊ शकतो किंवा इकडे आपल्याकडे इलाज होऊ शकतो, कुठल्या आजाराच्या बाबतीत?
आपल्याकडे हृदयाचं छातीत दुखणं असेल तर आपण ॲडमिट करू शकतो. हार्ट फेल्युअरचा पेशंट ॲडमिट करून घेऊ शकतो. त्यानंतर गॅस्ट्रोएंट्रॉलॉजीमध्ये वॉमिटिंग, लूज मोशन, रक्तस्राव संडासमधून किंवा उलटीतून रक्तस्राव ह्या गोष्टीसाठी मलेरिया, डेंग्यू, लेप्टोस्पायराच्या साथी चालू आहेत, त्यासाठी आपण ॲडमिट करू शकतो. मेंदूचे विकार, आकडी आली, पेशंटला लकवा बसला, बेशुद्ध पडला पेशंट, तर त्याच्यासाठी देखील आपल्याकडे सर्व सुविधा उपलब्ध आहेत. पेशंट एकदम सिरियस झाला असेल तर पेशंटला व्हेंटिलेटर लागू शकतो. आपल्याकडे 3 व्हेंटिलेटर आहेत. त्यानंतर बायपॅपचे मशीन आहेत 5, डायलिसिस मशीन आहे, गरज लागली फक्त जी ॲडमिट पेशंटला वापरली जाते, OPD पेशंटला वापरली जात नाही. डायलिसिस आहे, 2D echo आहे, स्ट्रेस टेस्ट आहे, सोनोग्राफी आहे. यात 24 तास फार्मसी आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे नातेवाईकांना कुठे बाहेर जावं लागत नाही मेडिसिनसाठी. यात डिजिटल एक्सरे आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे उपलब्ध आहेत. जेणेकरून
या व्यतिरिक्त सुपर स्पेशलिस्ट कोणी व्हिजिट करतात आपल्याकडे किंवा त्यांच्या अपॉइंटमेंट आहे?
सुपर स्पेशलिस्टमध्ये आपल्याकडे गॅस्ट्रोएंट्रॉलॉजिस्ट, नेफ्रॉलॉजिस्ट, न्यूरोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट म्हणजे किडनी स्टोन वगैरेची पण ट्रीटमेंट आपल्याकडे होते. युरोलॉजिस्ट येतात. हे सगळे सुपर स्पेशालिस्ट, कार्डिओलॉजिस्ट येतात. हे सगळे आपल्याकडे उपलब्ध आहेत गरज असेल त्याप्रमाणे.
दर्शको, गोष्ट लक्षात घेण्यासारखी या शेलार हॉस्पिटलमध्ये आम्हाला जी जाणवली की जनरली एखाद्याला आपल्याला कुठला छोटा जरी पुरस्कार, ट्रॉफी मिळाली तर आपण फार कौतुकानं आणि ती ती सांभाळून ठेवतो. परंतु शेलार हॉस्पिटलला एवढ्या ट्रॉफीज आणि सर्टिफिकेट्स आणि त्यांना ते प्रमाणपत्र, प्रशस्तीपत्र मिळालेले आहेत की त्यांनी त्याच्यासाठी सेपरेट असं दालन वगैरे केले, एकावर एक लावून ठेवलेले आहेत. सर, आम्हाला सांगा, याचा अप्रूप नाही एवढं आपल्याला. आम्ही बघितलं की आपल्या समोरच्या शोरूममध्ये ते असे एकावर एक ठेवलेले आहेत. जनरली नाही तर काय ट्रॉफीज वगैरे खूप अशा हायलाईट केल्या जातात.
आता मी 22 वर्ष इथे प्रॅक्टिस करतो, त्यामुळे माझे पेशंट्स आहेत, त्यांची जवळीक आहे, सर्व पेशंटना माहीत आहे मी कोण आहे, माझी ट्रीटमेंट कशी आहे. सुरुवातीला हॉस्पिटल 10 वर्ष झाले ओपन करून, त्यावेळी तिथे मी सफिशियंट स्पेस केली होती, पण त्यानंतर ते ट्रॉफीज वगैरे वाढत गेल्या, त्यामुळे माझ्याकडे दुसरीकडे जागा होऊ शकली नाही म्हणून तिथे ठेवलेले आहे. ट्रॉफी आहे आता नाममात्र राहिलं आहे, कारण आता सर्व पेशंट्स त्यांचे नातेवाईक मला बऱ्यापैकी ओळखतात.
सर्वपरिचित झाले.
मला त्यांना कुठली ट्रॉफी अशी स्पेशल दाखवायची गरज नाही. आणि गुगलवर वगैरे माझं सगळं पोर्टफोलिओ आहे, रेटिंग आहे, त्याच्यावर पण पेशंट बघून येतात माझ्याकडे.
धन्यवाद सर, आपण आमच्याशी बातचीत केली, आमच्या दर्शकांना ही अत्यंत मोलाची माहिती दिली. तर दर्शको, केव्हाही आपण बाहेर जर डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे बाहेरगावी जात असताना आपल्या फिजिशियनला, आपल्या डॉक्टरांशी कन्सल्ट करून आपली आपली औषधी सोबत ठेवावी एक. आणि दुसरी गोष्ट, इमर्जन्सी जर आली तर गुगलवर सर्च करावं आणि सर्च करून योग्य त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचले. योग्य त्या इन the sense सगळेच हॉस्पिटल चांगले आहेत, परंतु आपल्याला हवी असलेली सुविधा ज्या ठिकाणी उपलब्ध होईल तिथे तातडीनं पोहोचता यावं अशा पद्धतीनं आपण आपली काळजी घेतली तर बरेच अनर्थ टळू शकतात जे वेळेच्या अपव्ययामुळे होऊ शकतात. आपण जर नवी मुंबईच्या मार्गे जर जात असाल तर पनवेलवरनं जाणार असाल, कुठल्याही प्रकारची इमर्जन्सी आली तर शेलार हॉस्पिटल हे आपल्या सेवेसाठी इथे 24 तास उपलब्ध आहे. या ठिकाणची सुविधा सगळ्या उपलब्ध आहेत. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि जर आवडला असेल तर शेअर आणि लाईक करायला विसरू नका. आणि हो, जर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.
नमस्कार.